राज्याच्या विविध जिल्ह्यांमध्ये पावसानं आपली दमदार हजेरी लावली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुढचे 3 दिवस देखील धोक्याचे असल्याचं देखील IMDनं वर्तवलेलं आहे. तर अशीच एक आता या पावसासंदर्भातली दुःखद घटना समोर आलेली आहे. लग्नासाठी मुलगी पाहायला गेलेल्या तरुणाचा अर्ध्या रस्त्यातच मृत्यू झालाय. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर लग्नासाठी मुलगी पाहायला गेलेला तरुण पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नाशिक जिल्ह्यातल्या सुरगाणामध्ये ही घटना घडली आहे. तरुणाचा मृतदेह सापडला असून त्याच्या मृत्यूमुळे कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. नाशिक जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून पडणाऱ्या पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. त्यामुळे काही ठिकाणी अनेक गावांचा संपर्क देखील तुटलाय. मिळालेल्या माहितीनुसार नाशिकच्या सुरगाणा तालुक्यातील खोबळा जिगरमध्ये ही घटना घडली आहे. वसंत मासी वय 21 वर्ष असं मृत तरुणाचं नाव आहे. वसंत गुजरात राज्यातील केळधा इथं लग्नासाठी मुलगी पाहण्यासाठी गेला होता. मुलगी पाहायला जात असताना पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेल्यामुळे त्याचा मृत्यू झालाय. 4 दिवसानंतर त्याचा मृतदेह सापडलाय. मुसळधार पावसामुळे पार नदीला पूर आलाय. मुलगी पाहायला जात असताना नदीला आलेला पूर पाहून वसंतनं आपली दुचाकी नदी काठावर लावून नदी पार करण्याचा प्रयत्न केला, पण पाण्याचा प्रवाह जास्त असल्यानं वसंतला पाण्याचा अंदाज आला नाही. नदी पार करत असतानाच पाय घसरून तो खाली पडला आणि पाण्याच्या प्रवाहासोबत तो वाहून गेला. वसंत 3 ते 4 किलोमीटर पर्यंत नदीच्या पाण्यासोबत वाहून गेला. स्थानिक नागरिक त्याचा शोध घेत होते. अखेर 4 दिवसानंतर वसंतचा मृतदेह खोडदा डोहाजवळ आढळून आला. स्थानिक नागरिकांनी त्याचा मृतदेह नदी पात्रातून बाहेर काढला आणि त्याच्या कुटुंबियांच्या ताब्यात दिलाय. मुलाचा मृत्यू झाल्यामुळे वसंतच्या कुटुंबियांवरती दुःखाचा डोंगर कोसळलाय.